कुरुंदा येथे शांतता समितीची बैठक संपन्न. वसमत तालुक्यातील कुरुंदा पोलीस स्टेशन येथे गणेश चतुर्थी, ईद ए मिलाद, पोळा सणानिमित्त शांतता सुरळीत राहण्यासाठी शांतता बैठकीचे आयोजन केले होते. कुरुंदा पोलीस स्टेशन हद्दीतील गणेश मंडळाचे अध्यक्ष, तंटामुक्ती अध्यक्ष व प्रतिष्ठित नागरिक यांना मार्गदर्शन करण्यासाठी श्रीकृष्ण कोकाटे, पोलीस अधीक्षक हिंगोली यांनी सर्व गणेश मंडळाचे अध्यक्ष यांना मार्गदर्शन केले. सर्वांना सूचना दिल्या. एक गाव एक गणेश मंडळ राबवा अशा सूचना दिल्या. डीजेमुक्त गणेश मंडळ करावे, सांस्कृतिक विविध उपक्रम राबवावे, त्यामुळे शांतता सलोखा राहील. गणेशोत्सव निमित्त ऑनलाईन परवाने काढून घ्या, परवाने नसेल तर अडचणी येतील. कुरुंदा पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामदास निरदोडे यांच्या मार्गदर्शनाखाली शांतता समितीची बैठक घेण्यात आली. विविध विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी सरपंच राजेश पाटील इंगोले, माजी सभापती चंद्रकांत दळवी, संचालक मुंजाजी दळवी, दत्तरामजी इंगोले, तंटामुक्ती अध्यक्ष अशोकराव दळवी, आशीर्वाद भैया इंगोले, गजानन दळवी, ईश्वर नरवाडे, सर्व पोलीस कर्मचारी, गणेश मंडळाचे अध्यक्ष, तंटामुक्ती अध्यक्ष, प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.